देव आणि भक्त, गुरु आणि शिष्य, किंवा अर्थातच आपला जो कोण गुरु आहे, साधू आहे तो आणि आपण, याच्यामध्ये खरं तर नातं एकच असतं. गुरुच एका बाजूला शिष्य असतो आणि शिष्यच दुसऱ्या बाजूला गुरु असतो. एका बाजूला देव असतो, दुसऱ्या बाजूला भक्त असतो. पण देवानेच आपलं रूप व्यक्त करण्यासाठी दुसऱ्या बाजूला शिष्याचं रूप घेतलेलं असतं आणि शिष्याच्याच तोंडातून देवाचं रूप व्यक्त होतं. प्रत्यक्षात गुरु शिष्य, देव भक्त हे बघायला जरी किंवा दिसायला जरी दोन दिसले तरी परमेश्वराला किंवा त्या मूळ तत्वाला आपलं एकाकी पण सहन होत नाही, एकटं राहणं सहन होत नाही. म्हणूनच परमेश्वर भक्ताची निर्मिती करतो आणि भक्ताकडून परमेश्वराची भक्ती किंवा कौतुक. म्हणूनच गुरु आपल्यातूनच शिष्य निर्माण करतो. गुरु शिष्याला ज्ञान देतो आणि त्या ज्ञानाचीच भरपाई म्हणण्यापेक्षा त्या ज्ञानातूनच उतराई होण्यासाठी, ते ऋण फेडण्यासाठी शिष्य गुरुची स्तुती करतो. म्हणून गुरु आणि शिष्य, देव आणि भक्त हे बघायला गेलं तर एकाच फुलाच्या दोन पाकळ्या आहेत किंवा एकाच शेंगदाण्यामध्ये जशी दोन दल असतात, पाकळ्या असतात. शेंगदाण्याला आपण द्विदल म्हणतो, म्हणजे दोन पाकळ्याचा शेंगदाणा. तर द्विदल जशी तेलबिया असतात शेंगदाण्यासारखी, तशी गुरु शिष्य, देवभक्त हे द्विदल असले तरी प्रत्यक्षात एकच आहे. अशा अर्थी मी आळवितो मजला देवा असे एक काव्य आहे, ते आपण ऐका.
मी आळवितो मजला देवा, वाटे कारे तुझसी हेवा, मी तू ऐसे राही कैसे, कान कळे परी तुझ ऐसे, तुझ वाचूनी मी मज नाही, अनिकेत मी कोठे राही, मज वाचूनी तू तुझ नाही, अनिकेत तू कोठे राही, मी तुझ पोटी तू मज ओठी, मी तुझ झालो तू मज होसी, कान कळे परी तुझ हे ऐसे, मी तू ऐसे राही कैसे.
कीर्तन भजनी आता कोणी, कुणाळवी कैसे कोणी, आता सोडी हेवा देवा, तू मज ससी मी तुझ ठेवा. आता जैसा तू मज भोगी, तैसा मी रे तुझसी भोगी. तुम्ही आता सहजची योगी, ब्रह्ममंचकी रथ संभोगी, मी आळवितो.